सादर करत आहे पॅडकॉर्पचा सुझोफ्लेक्स पेट्रोल पंप, आजच्या शेतकऱ्यासाठी खास बनलेला. यामध्ये आहे चार स्ट्रोक पस्तीस सी सी पेट्रोल इंजिन, सोबतच बावीस मिलीमीटर डायमीटरचं stainless steel plunger heavy brass pump. यात आहे डबल फिल्टर आणि प्रपोर्शनिंग फंक्शन, सोबतच माउंटेड स्पॅनर, ज्यामुळे देखभाल आधीपेक्षा जास्त जलद आणि सोपी होते. डबल प्रेशर सिलेंडर देतो ताकदवान आणि सातत्यपूर्ण परफॉर्मन्स प्रत्येक स्प्रेमध्ये. स्मार्ट लिकेज ड्रेन कॅपमुळे जास्तीचं पाणी सहज निघून जातं. यामध्ये आहेत सहा लेव्हल्स ऑफ ॲडजस्टेबल प्रेशर, एक पूर्णांक पाच ते दोन पूर्णांक आठ मेगापॅस्कल पर्यंत. याच्या कॅरी सिस्टीममुळे पंप सहजतेने उचलता येतो. यामध्ये आहे हाय डेन्सिटी मेमरी फोम फिलिंगसह एर्गोनॉमिक नॅपसॅक डिझाईन आणि फ्लेक्झिबल टँक, जो पाठीला योग्य आधार देतो. ना थकवा, ना पाठदुखी. भरपूर वेळ काम करण्यासाठी क्रूज कंट्रोल हँडल वाचवतो इंधन आणि कीटकनाशक आणि काम करतो आणखी सोपं. सोबतच यामध्ये आहे स्पीडअप आणि डाऊन फंक्शन आणि ऑन ऑफ स्विच. सुझोफ्लेक्स पेट्रोल पंप, आराम, कार्यक्षमता आणि बचत हे सगळं एकाच ताकदीच्या मशीनमध्ये.